आचार्यरत्न 108 श्री बाहुबली मुनी महाराज यांच्या रुकडी या जन्मगावी अष्टापद तीर्थाची निर्मिती होतीये. त्यानिमित्त 19 ते 25 जानेवारी दरम्यान या तीर्थाची पंचकल्याणक पूजा होणार आहे. या पूजेच्या मंडप उभारणीचा विधी नुकताच संपन्न झाला. हातकणंगले तालुक्यातील रुकडी हे गाव आचार्यरत्न 108 श्री बाहुबली मुनी महाराज यांचं जन्मगाव आहे. या ठिकाणी अष्टापद तीर्थ या नवनिर्मित क्षेत्राची 19 ते 25 जानेवारी दरम्यान पंचकल्याणक पूजा होणार आहे. या पूजेच्या मुख्य मंडपाची मुहूर्तमेढ गणिनी प्रमुख आर्यिका मुक्ती लक्ष्मी माताजी, आर्यिका निर्वाण लक्ष्मी माताजी, कमल शेंडुरे आणि सुजाता पाटील यांच्या हस्ते रोवण्यात आली. ही पंचकल्याणक पूजा अद्भुत होणार असून या पूजेमध्ये आचार्य विशुद्ध सागर महाराज, आचार्य धर्मसेन महाराज, आचार्य जिनसेन महाराज यांच्यासह 50हून अधिक त्यागीचा सहभाग लाभणार आहे. या पूजेमध्ये परिसरातील सर्व श्रावक श्राविकांनी सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलंय. यावेळी डॉक्टर विजय पाटील, अभिनंदन खोत, शीतल खोत, किरण चौगले, स्मिता चौगुले, अर्चना पाटील, प्रियांका शेंडुरे, शशिकला पाटील, सुमन लंगरे, सन्मती गाठ, सन्मती खोत, सुरेखा चिंचवाडे, संजय गोपलकर, पारिसा नगरगच्चे, ललिता वसवाडे यांच्यासह श्रावक श्राविका उपस्थित होत्या.